सुरेश गवस, श्री गणेश इंजिनिअरिंग, भोसरी, पुणे. सुरेश गवस हे शून्यातून विश्व निर्माण करणारे पुण्यातील एक उद्योजक आहेत. आपल्या गावात सेंद्रिय शेतीचा प्रकल्प त्यांनी उभारला आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आर्थिक पाठबळ देणारा नारळाचा व्यापार त्यांनी पुणे शहरात विकसित केला. आपलं हे काम सर्वांसाठीच प्रेरणादायी आहे. आपल्या या अलौकिक समाजकार्यासाठी कोकण क्लबच्या वतीनं कोकण आयडॉल उद्योगभूषण पुरस्कार देऊन आपल्याला सन्मानित करण्यात येत आहे.